नमस्कार, माझा आजचा दिवस सुरू झालेला आहे. सकाळी पाच वाजता उठते, बिलवाची शाळा असते, सात वाजेपर्यंत सगळं आवरायला लागतं. तर आज त्याच्या डब्यासाठी केलेले आहेत दुधी भोपळ्याचे पराठे. काहीतरी काहीतरी अशाच प्रकारचा मेनू असतो रोज डब्याला. त्याला दोन डबे द्यायला लागतात, एक तर स्नॅक्स बॉक्स आणि दुसरं म्हणजे लंच बॉक्स. बऱ्याचदा लंच खूप छान छान असतो त्याच्या स्कूलमध्ये, पण त्याला का काय माहिती, मी जसं गेल्या व्हिडिओत सांगितलं तसं त्याला असं असतं की आई मला होम लंच पाहिजे, आई मला होम लंच पाहिजे. त्यामुळे त्याच्यासाठी काहीतरी काहीतरी करत असते. रोज रोजची जी भाजी चपाती असते शक्यतो तोच त्याचा डबा असतो. फार वेगळं काहीतरी करत बसत नाही मी, किंवा आमचा स्वयंपाक सोडून दुसरं काही करत नाही. त्यामुळे निम्मा स्वयंपाक माझा सकाळीच होऊन जातो. चमचा कुठे गेला? एक मिनिट. तुम्हाला माहिती आहे की मी व्यायाम, माझा रोजचा काही काही आहार असतो, असे छोटे छोटे शॉर्ट्स तुमच्यासोबत शेअर करत असते. पण असं वाटलं की गेल्या दोन अडीच जास्तच दिवस झाले असतील, अडीच महिन्यानंतर जास्त दिवस झाले असतील, तेव्हापासून एक छान रुटीन सेट झालेलं आहे, एस्पेशली व्यायामाचं आमच्या दोघांचं. तर ते तुमच्याशी नक्की शेअर केलं पाहिजे. एवढा फरक जाणवतोय आम्हाला दोघांनाही, स्ट्रेंथ वाढलेली आहे, फ्लेक्झिबिलिटी वाढलेली आहे. तर ते रुटीन काय आहे ते मला तुम्हाला दाखवायचं आहे. आणि आज केली एखादी गोष्ट आणि उद्या लगेच ती तुम्हाला दाखवली असं मी कधीच करत नाही. मग ते कुठल्या प्रोडक्टच्या बाबतीत, स्किन केअरच्या बाबतीत, पेड प्रमोशन वगैरे तर करतच नाही, तुम्हाला माहिती आहे. पण एक्सपिरियन्स पूर्ण आल्याशिवाय मी ती गोष्ट कधीच शेअर करत नाही. तसाच या गोष्टीचा पूर्ण एक्सपिरियन्स आलेला आहे आणि असं वाटतं की खूप फायद्याची ठरणारी ही गोष्ट आहे, म्हणून तुमच्याशी शेअर करायची आहे. तर आता आपला डबा तर पॅक करून झालेला आहे, त्याचा स्नॅक्स बॉक्स सुद्धा मी ऑलरेडी भरलेला होता. त्याला आता बबाय करूया. आंघोळीला गेलाय बाबासोबत. स्कूल बस येईल त्याची थोड्या वेळात, त्याला सोडूयात आणि मग तुम्हाला दाखवते की सध्या इतक्या दिवसांपासून आम्ही कुठल्या प्रकारचा व्यायाम करतोय. येथे बुक परत द्यायचंय का लायब्ररीचं?
No.
कधी द्यायचं ते परत?
Twenty fifth.
Twenty फिफ्थला?
हो.
ट्वेंटी फिफ्थला अजून खूप दिवस आहेत, मला वाटतं आज द्यावं लागेल परत.
No.
बरं ठीक आहे, मग वाचून होऊ दे थोडं आपलं, मग देऊया, चालेल?
I don't want to give it back.
ते लायब्ररीच आहे, पिल्लूचं नाहीये.
आले. तू घे तुझ्या हाताची.
कमॉन, चला.
I don't.
सूर्योदय झालाय. आजकाल आता डेलाईट सेव्हिंग सुरू झालं ना, त्यामुळं आधी वाटायचं सूर्योदयच लवकर होत नाहीये, पण आजकाल असं वाटतं की वेळेत होतोय सूर्योदय. चला चला, बस येईल पटकन.
आज उजेड आहे चांगला असं वाटतंय का?
हा, आज आज सनी डे आहे ना रे, त्यामुळं थंडी चांगलीच आहे.
टेम्परेचर किती?
फील्स लाईक मायनस पाच आहे आत्ता.
ते बघ ना, बर्फ झाला
हो, दवाचा बर्फ झालाय सगळा.
दवाचा.
किती पण थंडी असली, बर्फ असला चार फुटाचा, तरी काही हे रुटीन चुकणार नाहीये. पिल्लूची स्कूल बस गेली. आता आम्हाला पंधरा मिनिटं मिळतात. त्या पंधरा मिनिटामध्ये सगळं थोडंसं आम्ही सेट होतो आणि मग आमचा एक्सरसाइजचा सेशन सुरू होतो. तर आम्ही एक योगासनांचा ग्रुप जॉईन केलेला आहे, तर त्यांचा लाईव्ह सेशन असतो आणि तो बघून आपण त्यांना फॉलो करायचं असतं. आता प्रॅक्टिस झाली आहे, त्यामुळं सा सारखं असं बघावं लागत नाही. ते जस्ट इन्स्ट्रक्शन्स देत असतात, सूचना देत असतात, त्याप्रमाणे आम्ही ती आसनं, तो प्रकार करत असतो. कसा कसा असतो तो एक्सरसाइज, आता आज जाऊयात आणि एक पंधरा मिनिटात तो सुरू करूयात.
And let's continue with our prayer.
योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य च वैद्यकेन। योपाकरोतं प्रवरं मुनीनां पतञ्जलिं प्राञ्जलिं रानतोऽस्मि।
आपको पैंतालीस से साठ के रेंज में पैरों को ऊपर नीचे करना है, ठीक है? You have to pulse your feet at a certain height. Now that height would be different for everyone, so your choice. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Take your right leg to the left side and make circles here. One, two, three,
Circle.
मी पडली.
four, five, six, seven, eight, nine, ten.
समोर घेऊयात आपण.
Let go. Again, we take our leg, right leg to the left side, reverse the circle. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
hmm.
And relax.
Nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Let go. With the breath, let's do ten more. Breathe in, go down. Breathe out, come up. You can do very slowly like this, in and out. The movement has to be pain-free on the joint. If it pains in your thighs or your glutes, it's okay. But it should not pain in your knee. Three,
Five झाले.
four, five. Always push your hip back rather than going down. बहुत बढ़िया. Now let's sit down. Nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Try to press your knees down towards the floor and flap your wings like this. Keep your feet a little away from you so that you can keep your back straight. पैरों को दूर रखोगे तो कमर आपकी सीधी रहेगी. And go forward and up ten times. One, two, three, four, and lie down on your stomach. पेट के बल लेट जाओ. Hands by your side, chin on the floor. If you can, keep your eyes closed, lift your right leg up, hold it. Try to keep your knee as straight as possible and toes pointing out. And lift slightly more. पैरों को थोड़ा ऊपर उठाओ. And bend your right leg. Hold your right ankle if you can.
Relax. Make a fist of your hand, keep it under your groin.
अवीचं office असल्यामुळं लॉग इन करण्यासाठी तो आता गेलाय, मधून अधून त्याला जमेल तसं अटेंड करतोय.
Join your feet together, lift up. Shalabhasana. Bring it down, let go. Bhujangasana. Hands under your shoulders. Lift your head up, lift your chest up. Try pushing the ears away from your shoulders. कानों को कंधों से दूर लेकर जाना है. Feel the stretch in the front of your body, in your chest and the stomach region. Right hand and left. Bring it down, left hand and right leg. Bend your legs. Hold your ankle. Dhanurasana, lift up. हाथों की ग्रिप टाइट रहेगी तो ही आसन अच्छे से ऊपर उठ पाएगा. नौकासन और अर्धहलासन, your call. Lift your body up. Keep your core active. Bring your knees closer to the chest for Pavan Muktasana. Attempt to take your nose to the knee. If you have neck issues, don't do this. Setu Bandhasan. Heels close to the body, knees pointing to the ceiling. Lift your waist up. And we go up and down twenty repetitions. One, two, three, four. So let's, let's just stretch also. Supta Kapotasana, inverted pigeon. हम exactly lower back और glutes को stretch करते हैं. Pull as close as possible.
Extend your hands ninety degrees to the body. Look to the right, take your right foot on the left knee and twist. Right knee goes to the left side. Also let go of your thoughts, feelings and emotions as well. विचार, आपकी भावनाएं, सब कुछ आप नहीं हो. You are way beyond all of this. Mentally chant three times. I am healthy, I am happy. तीन बार मन में संकल्प ले, मैं स्वस्थ हूँ, मैं खुश हूँ. With a bigger smile on your face, turn to your right side. बड़ी सी मुस्कुराहट के साथ दाहिनी करवट ले लो और धीरे से उठ के बैठ जाओ. Cross your left leg over the right and twist on the left side, and you have the pancreas. Lengthen your spine. Make a fist of your hand and keep it right between your leg and the stomach, and then go forward and down. Mandukasana. Continue to breathe here, long and deep. Parvatasana, stretch. And this time we do Yoga Mudra. Make a fist of your right hand, hold your right wrist at the back, go forward and down. Slowly come up. And let's continue with Nadi Shodhan Pranayam, or you can also click on the link and do the breathing uh, recorded video. जो हर दिन हम कर रहे हैं. We are on second day of week two with the breathing challenge also. Close your right, breathe out left. Breathe in left. Close your left, breathe out right. Breathe in right. अपने आप से चालू रखिए. Thank you so much for joining in. Let's keep practicing every single day and we'll see you tomorrow.
तर असा हा आमचा योगा सेशन असतो रोज पाऊण तासाचा. यांच्या बॅचेस आहेत बऱ्याच, पहिल्यापासून सांगते. तर माझ्या दीदीकडून मला माहिती मिळाली होती. Habuild नावाची ही एक कम्युनिटी आहे आणि खूप मोठा ग्रुप आहे हा, लाखो माणसांचा ग्रुप आहे जे रोज योगा करतात, यांचे रोज लाईव्ह सेशन असतात, वेगवेगळ्या बॅचेस असतात. पहिले चौदा दिवस यांचे फ्री असतात, त्यानंतर आपण यांचं सबस्क्रिप्शन घेऊ शकतो. मग त्यामध्ये तीन महिन्याचं, सहा महिन्याचं, वर्षभराचं असं सबस्क्रिप्शन आहे सबस्क्रिप्शन आहे. आणि फक्त व्यायाम नाहीये तर डाएट रिलेटेड यांचे वेगवेगळे लेक्चर्स असतात किंवा त्यांचे दर महिन्याला एक नवीन चॅलेंज असतं, जसं की फेस योगा असतं, गरबा दांडिया सुरू होतं त्यावेळी त्यांचे तसे सुद्धा काही काही सेशन्स होते. मला एकंदरीत ही कम्युनिटी आणि हे सगळं यांचे उपक्रम ना खूपच छान वाटलेले आहेत. सगळ्यात महत्वाची गोष्ट यामध्ये हे जे दोन इन्स्ट्रक्टर आहेत आपण जे स्क्रीनवर बघितले तर ते दोघेही योगतज्ञ आहेत. त्यातले जे मेन आहेत सौरभ तज्ञ, त्यातले जे मेन आहेत सौरभ सर, ते तर प्रॉपर त्यांनी शिक्षण वगैरे घेतलेलं आहे योगाचं, तशा परीक्षा किंवा त्यांची पदवी वगैरे हे सगळं शिक्षण त्यातलं असल्यामुळं आपल्याला एक चांगला गायडन्स, तज्ज्ञ व्यक्तीचं मार्गदर्शन आपल्याला यामध्ये मिळतं. त्यामुळं मला असं वाटतं की फायदा जास्त होतो. आपण बरोबर करतोय काही, त्यांना त्यांचं अनुकरण जरी करत असलो तरी बरोबर ते योगासनं करतोय आपण, याचा आपल्याला कॉन्फिडन्स येतो. आणि जेव्हापासून मी आणि अभिन हे सेशन सुरू केलेले आहेत तेव्हापासून मी पहिल्यांदा सांगितलं तसं खूप फरक जाणवतोय आम्हाला. आमचं स्ट्रेंथ वाढलेली आहे, फ्लेक्झिबिलिटी वाढलेली आहे आणि आपल्याला योगाचं महत्व आत्ता आत्ता या पाश्चात्य देशांना कळायला लागलेलं आहे, युरोपियन देशांना, अमेरिकेला. पण आपली ही हजारो वर्षांची परंपरा आहे ना, त्यामुळे मला असं वाटलं की पहिल्यांदा वाटायचं की योगासनं किंवा या साधे साधे जे व्यायाम असतात कवायत प्रकारसारखे, याच्यात एवढं इंटेन्स काय असणार आहे किंवा याच्यानी शरीरावर इतका असा काय फरक पडणार आहे. पण ते करताना जाणवतं की योगा सुद्धा तेवढाच इंटेन्स आहे आणि खूप फरक पडतो. पित्ताचे विकार आवीचे, पित्ताची गोळी आवीची बंद झालेली आहे अक्षरशः, नाहीतर त्याला इतका पित्ताचा त्रास आहे की त्याला ती गोळी खावीच लागायची. दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही दोघं सुद्धा मेंटेन राहण्यासाठी व्यायाम करतो. बारीक होण्यासाठी मी आजपर्यंत तरी व्यायाम केलेला नाहीये, कारण मुळातच बारीक आहे, त्यामुळे अजून काय बारीक होणार. पण जे आहे ते मेंटेन राहण्यासाठी, निरोगी राहण्यासाठी व्यायाम करावा असं आमच्या दोघांचं सुद्धा मत आहे. याच्यासोबत ऑफकोर्स खाणं पिणं सुद्धा तुमचं तेवढं कंट्रोलमध्ये, घरचं चांगलं सगळं प्रो सगळ्या घटकांनी युक्त असं असलं पाहिजे, हेही तितकंच खरं आहे. पण व्यायाम अत्यावश्यक आहे याच्याबद्दल आम्हाला दोघांनाही काही शंका नाही. तर हे सगळं तुमच्याशी शेअर करायचं होतं. यांचे जे डिटेल्स आहेत, यांचे WhatsApp ग्रुप ग्रुपची लिंक असेल किंवा फेसबुक यांची जी कम्युनिटी आहे त्याची लिंक असेल, सगळे डिटेल मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तुम्ही जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर तुम्ही त्यांच्याशी डायरेक्ट बोलू शकता. आणि thank you so much मला या व्हिडिओच्या माध्यमातून या सौरभ सरांना म्हणायचं आहे की एक पॉझिटिव्ह बदल घडतोय आयुष्यात आणि खूप छान वाटतंय, शांत वाटतंय, आनंदी वाटतंय. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओ सहित. बाय.